मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सध्या मराठी मनोरंजन व्यवसाय सुरू करण्याचे वारे वाहू लागलाय. कुणी हॉटेल सुरू करतंय, कुणी तर स्वतःचा फॅशन ब्रँड. अशातच माण तालुक्यातील नवखे हॉटेल व्यावसायिक महेश संजय जाधव आणि जितेंद्र संजय जाधव यांनी सातारा लातूर महामार्गावर दिवड पाटी वशीकरण जवळ हॉटेल सूरजचा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर रविवार दिनांक तीस मार्च रोजी आई वडिलांच्या शुभ हस्ते उद्घाटन समारंभ होत आहे. यावेळी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री आणि सोलापूर जिल्हा पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे हे प्रमुख उपस्थिती म्हणून उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती संजय जाधव आणि जितेंद्र जाधव यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना दिली आहे. संजय जाधव आणि जितेंद्र जाधव हे हॉटेल व्यावसायिक झाले आहेत. त्यांनी social media, email, WhatsApp group, निमंत्रण पत्रिका आणि मोबाईलद्वारे आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. यावेळी जाधव बंधू मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले की, मान तालुक्यात मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर आणि इत्यादी शहरांमध्ये सातारा लातूर महामार्गावर सर्व सोयींयुक्त आणि सुसज्ज असे हॉटेल लॉजिंग उपलब्ध नाही, म्हणून सूरज हॉटेल आणि लॉजिंगचा मान तालुक्यातील म्हसवड हद्दीमध्ये खाऊगल्लीमध्ये खवय्यांसाठी नव्याने शुभारंभ होत आहे. यावेळी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, दिवडचे सरपंच सौ अर्चना संजय जाधव, वाकीचे सरपंच अभिजित माने, उपसरपंच सौ कुसुम सावंत, पोलीस पाटील सयाजी लोखंडे, भाजप ज्येष्ठ नेते सदाशिव सावंत, माजी सरपंच रामचंद्र सावंत, उपसरपंच सतीश घुटुगडे, वाकीचे पोलीस पाटील महादेव साठे, वाकीचे उपसरपंच रघुनाथ माने, युवा नेते नामदेव सावंत, बेंगलोर येथील जय हिंद हॉटेलचे मालक कुमार शिंदे, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन भगवान शेठ काटकर, प्रगतशील शेतकरी धनाजी सावंत, आप्पासो सावंत, महादेव काळे, संदीप शिंदे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी मान तालुक्यातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संजय जाधव आणि जितेंद्र जाधव यांनी केले. अधिक माहितीसाठी सत्याहत्तर शून्य नऊ नव्वद चोवीस ऐंशी आणि त्र्याहत्तर शून्य चार दहा त्र्याहत्तर अठ्याहत्तर या मोबाईलवर संपर्क साधावा. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.